अजिबात कडू वाटत नाही आहे. मग एकदा नक्की घरी ट्राय करून बघा आणि आवर्जून सांगा कमेंट बॉक्समध्ये की कसं वाटलं ते. नमस्कार, मी Madhuri Rangari स्वागत करते आपल्या सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनल Madhuri Rangari Vlogsमध्ये. आपण वर्षभर चिप्स खातच असतो आणि चिप्स हा सर्वांच्या आवडीचे स्नॅक्स आहे. लहान मुलांपासून तर मोठ्यापर्यंत सर्वांनाच आवडतात. पण मी चिप्समध्येच आज नवीन रेसिपी तुम्हाला दाखवणार करून दाखवणार आहे. आता सुरू आहे हिवाळा आणि हिवाळ्यामध्ये सगळ्यांच्या परसबागेमध्ये तसेच बाजारामध्ये उपलब्ध असतात गावरान कारले आणि गावरान कारले हे आपल्या तब्येतीसाठी, आरोग्यासाठी अतिशय लाभदायक असतात. तर कारल्याची भाजी सहसा खायसाठी लहान मुलांपासून मोठ्यापर्यंतसुद्धा नाकं मुरडतात. पण मी आज अशी रेसिपी तुम्हाला दाखवणार आहे की जे लहान मुलांपासून मोठ्यापर्यंत सर्वांना आवडेल आणि सर्वजण नेहमी नेहमी मागणी करून खातील की अशीच रेसिपी आम्हाला बनवून पाहिजे म्हणून. आज मी कारल्याचे बियेसुद्धा वापरणार आहे. तर आज मी बनवणार आहे कारल्याचे चीप्स. कारल्याचे चीप्स हे पाचनशक्ती वाढवते आपली आणि कारल्यामध्ये व्हिटॅमिन सी, व्हिटॅमिन ई असतात, प्रथिने असतात. तर आपल्या शरीरासाठी अत्यंत उपयुक्त आणि लाभदायी असे कारल्याचे चीप्स कसे बनवायचे त्याची रेसिपी मी तुम्हाला करून दाखवणार आहे. चला तर मग माझ्यासोबत व्हिडिओ तयारी व्हिडिओ बघा, शेवटपर्यंत बघा व्हिडिओ. चला तर मग सुरुवात करूया आजच्या रेसिपीला, कारल्याचे चीप्स. तर मी कारले स्वच्छ धुवून का बारीक चिरून पातळ काप केले आणि त्यांना वाळवून घेतलेले. कारण सहसा हिरवे कारल्याचे बनवलं तर ते थोडेसे कडवट वाटतात, पण वाळल्या कारल्याचे जर चिप्स आपण बनवले तर ते बिलकुल कडवट होत नाहीत. तसेच बिया आहेत, बियांपासून सुद्धा मी स्नॅक्स काय बनवायचे ते तुम्हाला आज नवीन रेसिपी करून दाखवणार आहे. यासाठी आपल्याला लागणार आहे बेसन. तर बेसन ह्या छोट्या चमच्याने मी तीन चम्मच बेसन घेतलेलं आहे. याच्यामध्ये मिरची पावडर, धने पावडर, थोडासा चिकन मसाला, चाट मसाला, हळद आणि मीठ हे सगळं साहित्य टाकणार आहे. आता बेसनमध्ये आधी मिरची पावडर टाकते. जर तुम्हाला जास्त तिखट हवे असेल तर थोडं जास्त तिखट वापरू शकता. धने पावडर, याच्यामध्ये चिकन मसाला आणि गरम मसाला आहे, हळद पावडर सगळं ॲड करते. मीठ चवीनुसार मीठ, एकदम जास्तही नको, आणि थोडासा ओवा.
आणि जे कारले आहेत ते आपल्या शरीरासाठी अत्यंत आवश्यक असतात, रोगप्रतिकारशक्ती पण वाढवतात आणि ज्यांना डायबिटीजचा त्रास असतो त्यांच्यासाठी तर अत्यंत उपयोगी असते. कारल्याची भाजी जर खायचा त्रास आला तर आपण पटकन अशा कारल्याचे चिप्स बनवून खाऊ शकतो किंवा मग आपण बनवून डब्यामध्ये सुद्धा भरून ठेवू शकतो, जे की जास्त दिवसपर्यंत टिकून राहते, लवकर खराब होत नाही. व्यवस्थित असं मिक्स करू. पाणी टाकून आता याला व्यवस्थित भिजवून घेऊ. थोडं थोडं पाणी टाकू, कारण एकदम आपल्याला सैलसर नाही पाहिजे, थोडंसं घट्टच पाहिजे. आणि जास्त पातळ झालं तर मग ते कारल्यांना चिपकणार नाही, म्हणून थोडंसं घट्टच ठेवू. एकदम एका वेळेस पाणी नाही टाकायचं, थोडं थोडं पाणी टाकून याला भिजवायचं. असं व्यवस्थित मी भिजवून घेते. आणि हे चिप्स कसे लहान मुलांपासून तर मोठ्यांपर्यंत सर्वांनाच आवडतील असे आहेत, जे कारले न खाणारेसुद्धा आवडीने मागून खातील, कारण कारल्यामध्ये व्हिटॅमिन बी, व्हिटॅमिन सी पण असते, प्रथिने असतात, बाकीचे जीवनसत्व असतात जे की शरीराला अत्यंत आवश्यक असतात. पाचनक्रिया पण सुधारते आणि हिमोग्लोबिन पण वाढतो, एच बी पण नियंत्रित राहते याच्याने, म्हणून आरोग्यासाठी अतिशय लाभदायी असे आहेत. नक्की ट्राय करा. थोडंसं आणखी सैलसर भिजवते याला. मी कारल्याच्या बियांची रेसिपी दाखवत आहे. तर कारल्याच्या बिया पण छान वाळलेल्या आहेत आणि कढई गरम करायला ठेवलेली आहे. अगदी थोडंसं तेल घेतलेलं आहे, छोट्या चमच्याने दोन चमचे. तर हलकंसं तेल तापलं की याच्यामध्ये कारल्याच्या बिया फ्राय करून घ्यायच्या. एकदम जास्त कडक नाही होऊ द्यायचे तेल, नाहीतर बिया लवकर जळतात. आणि थोडंसं गरम झालं की, हलकं गरम झालं की याच्यामध्ये बिया टाकायच्या. व्यवस्थित तळून घ्यायचे, यांचा कलर चेंज होईपर्यंत. खूप मस्त क्रिस्पी होतात ह्या बिया आणि बिलकुल कडू लागत नाही. ताजे जरी बिया असल्या तरी पण त्याची ही अशी छान स्नॅक्स बनवू शकतो आपण आणि वेळेवर खाऊ शकतो. छान तळून झालेले आहेत. आता आपण यांना एका प्लेटमध्ये काढून घेऊ.
सगळ्या बिया मी काढून घेतलेले आहेत. आता याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकून घेऊ, मिरची पावडर आणि हळद पावडर, यांना व्यवस्थित मिक्स करायचं. बघा किती मस्त कलर आला आहे आणि तुम्हाला खाऊन पण दाखवते किती छान क्रंच येतो याच्या. बघा खूप मस्त, बिलकुल कडू नाही वाटत. आता बनवूया कारल्याचे चीप्स. जास्त तेल काही लागणार नाही आपल्याला, एवढ्या तेलामध्ये होऊन जाते. आणि आपलं बॅटर तयार आहे. छान असं भिजवून ठेवलं होतं याला पाच मिनिट आधी, मस्त फुललेलं आहे. आता याच्यामध्ये करेला टाकू. हे बघा, आपण कारले याच्यात भिजवून घेतले व्यवस्थित, तेल पण गरम झालेलं आहे. आता आपण कारले टाकूया एक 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 एक. अशा प्रकारे मंद आचेवर यांना तळून घ्यायचं, म्हणजे एकदम क्रिस्पी होतात हे.
एकदम कुरकुरीत होईपर्यंत त्यांना तेलात शिजू द्यायचे व्यवस्थित. दह्याच्या चटणीसोबत खायला पण मस्त वाटतं ते. फ्राय झालेले आहेत, आता काढून घेऊ आणि दुसरी बॅच पण असंच तेलातून सोडून घेऊ. बंद कर दोन मिनिट. म्हणतो दे. हे आहे दही, याच्यामध्ये आपण टाकूया थोडंसं मीठ, थोडीशी साखर, चिमूटभर जिरा, हिरवी मिरची काटलेली नाही, आपण असंच फक्त चॉप करूया, हलका बारीक बारीक काटून घेऊ. आणि हिरवा सांबार टाकूया याच्यामध्ये. ही तयार झाली आपली दह्याची चटणी. आणि हा आपला संपूर्ण इव्हनिंग स्नॅक्स तयार झाला. karela चिप्स हे बघा छान मस्त झाले आहेत, एकदम क्रिस्पी कुरकुरीत. आणि अशा प्रकारे बनवलं तर लहानांपासून मोठ्यापर्यंत सर्वजण आवडीने वारंवार मागणी करून खातील. आणि ह्या आहेत कारल्याच्या बिया जे की एकदम क्रिस्पी झाले. तर आता मी तुम्हाला टेस्ट करून सांगते की कसं वाटतात. कारल्याचे चीप्स घ्यायच्या, याच्यामध्ये दह्यामध्ये बुडवायच्या, असं डीप करायचं आणि टेस्टी आणि हेल्दी, एकदम क्रंची. तुम्ही आवाज ऐकू शकत असाल. मस्त, नक्की घरी करून बघा आणि कमेंट बॉक्समध्ये सांगा की तुम्हाला आजच्या इव्हनिंग स्नॅक्स कसं वाटलं. कारल्याचे चीप्स, दह्याची चटणी आणि कारल्याचे बिया. आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, हाईप करा आणि नक्की कमेंट्स करून सांगा की व्हिडिओ कसे वाटतात ते.